जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन बावीस जुलै गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात एक लहान मुलगा एका विहिरीजवळ उभा होता त्याची एक वस्तू आत पडली होती ती काढण्यासाठी मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला त्यावर तिथे होता तो एक मनुष्य म्हणाला तू असे करू नकोस आत पडून बुडून जाश... जाशील तरी पण तो ऐके ना एवढा त्याचा बाप तिथे आला त्यानेही मुलाला पुष्कळ सांगून पाहिले पण तो ऐके ना मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले आता मुलाला मारले म्हणून तुम्ही बापाला दोष द्याल का एकुलता एक मुलगा नवस करून झाले त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का नाही ना तर मग गुरु तरी काय करीत असतो आपण विषय मागत असतो आणि ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्याला माहीत असते म्हणूनच तो आपल्याला त्यातून वाचवण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहतो आपण तेही न ऐकले तर तो आपत्ती वगैरे आणून दाखवितो आपण त्याबद्दल रडत असलो तरी तो आपल्याला त्यातून वर ओढीतच असतो आपण तर चांगले शिकव शिकले, शिकले सवरलेले त्या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्कर तरीसुद्धा आपल्याला विषयात उडी घ्यावीशी वाटते गुरुने सांगितले लग्न करू नकोस तर आपण लग्न कधी होईल म्हणून त्याच्या पाठीस लागत असतो आणि शेवटी तर गुरुला समजतच नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते सध्या दिसते तेच सुख आपण खरे असे मानित असतो पण अंतिम सुख हे गुरुलाच कळत असते तो जे साधन सांगेल तेच करीत राहावे म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल गुरु आज्ञा करतो म्हणजे काय करतो तर आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो भगवंत भक्ताची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही ती काय सहज दूर करता येतात पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती भगवंत देतो भक्ताला तो नेहमी स्मरणात ठेवतो असे भक्तच संतपदाला पोहोचतात एखादा विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडे तरी विद्वान झाले पाहिजे त्याचप्रमाणे संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिटकलेले असतात सत्पुरुषाचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या देशकालमानाने निरनिराळे असतात पण आतले भगवंताचे प्रेम मात्र सर्वांचे एकच असते बोधवाक्य प्रापंचिक जण विषय प्राप्तीसाठी झटतात पण विषय मागूनही जो देत नाही त्यापासून परावृत्त करतो तो संत प्रवचनाच्या शेवटी मी जय श्रीराम नामाचा जप करणार आहे जय श्रीराम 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 रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या शेवट करते धन्यवाद